नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान. आज पंधरा दिवस झालेत, बौद्ध भिक्खू यांचं अन्नत्याग आंदोलन महाबोधी महाविहार या ठिकाणी चालू आहे. अजूनही राज्य सरकारने, बिहार राज्य सरकारने, केंद्र सरकारने त्यांची अजूनही दखल घेतलेली नाही आहे. त्यांची मागणी अशी आहे की बौद्ध समुदायाच्या ताब्यात ते महाबोधी महाविहार द्यावं आणि आमच्या सर्वांची मागणी तीच आहे. पण अद्यापही केंद्र सरकारने काहीही पाऊल उचलले नाही. पंधरा दिवसापासून त्यांनी काही अन्नत्याग, काही न खाता त्यांनी आंदोलन चालू केलेलं आहे. आणि आपल्या भारतातले प्रधानमंत्री ज्या वेळेस बाहेर जातात, विदेशात जातात, त्यावेळेस सांगतात की हम बुद्ध के देश से आए हैं, पण इथल्या बुद्धांनाच ते न्याय मिळवून नाही देऊ शकत आहे. जर तिथल्या एखाद्याही भिक्खूला जर काही झालं तर याची सर्वस्व जबाबदारी केंद्र शासनाची आणि बिहार राज्य शासनाची राहील, राज्य सरकारची राहील, केंद्र सरकारची राहील. त्याकरता आम्ही ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. त्वरित ते महाबोधी महाविहार बौद्धांना बौद्धांच्या बौद्ध समुदायाच्या ताब्यात द्यावं, हीच सरकारला विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.